महायुतीचं सरकार दोन महिन्यांचं सरकार आहे. आमचं सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत. तोपर्यंत शेवटच्या कॅबिनेटमध्ये या सरकारने जुनी पेन्शन योजनेचा निर्णय घेतला तर त्यांना पाठिंबा देऊ नका, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले की संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आपण हरलो आहे, त्याची रुखरुख मला अजूनही आहे. हा पराभव गद्दारांमुळे झालाय. लोकांनी संभाजीनगरात धनुष्यबाणाला मतदान केलंय, कारण त्यांना असं वाटलं होतं की धनुष्यबाण असलेली हीच शिवसेना खरी शिवसेना आहे, कारण त्यांनी बाळासाहेबांचं नावही चोरलं होतं. त्यामुळे धनुष्यबाण आणि बाळासाहेबांचं नाव पाहून ते मतदान झालं. परंतु आता घराघरात मशाल पोहोचवा, विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे रविवारी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी वैजापूरला सभा घेतली आहे. या सभेत त्यांनी एकनाथशिंदे यांच्या शिवसेनेवर जोरदार हल्ला केला. शिवसंवाद मेळाव्यात बोलताना त्यांनी लोकसभा निवडणुकीत झालेला पराभवांचे शल्य दाखवून दिले. गद्दारांमुळे आपला पराभव झाल्याचं त्यांनी सांगितलंय. हा पराभव वैजापूरला लागलेला कलंक आहे, भगव्याला लागलेला कलंक आहे, शिवसेनेला लागलेला कलंक आहे, तो पुसून काढण्याची वेळ आली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत गद्दारांना जागा दाखवा, असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. महायुतीचं या सरकारकडून राहिलेले देणी मिळत नाहीत, पीक विम्याचे पैसे मिळत नाही, शेतकऱ्यांना हक्काचं देत नाही आणि भीक देत आहेत. त्यांची भीक नको, आता त्यांना चले जाओ म्हणण्याची वेळ आली आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून टीका केली आहे. दीड हजारात घर चालतं का, तुम्ही कोणालाही विचारा, असंही ते म्हणाले. महायुतीचं सरकार दोन महिन्यांचं सरकार आहे. आमचं सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत. तोपर्यंत शेवटच्या कॅबिनेटमध्ये या सरकारने जुनी पेन्शन योजनेचा निर्णय घेतला तर त्यांना पाठिंबा देऊ नका, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरन्यायाधीशांच्या घरी गेले होते. त्यावेळी सरन्यायाधीशांनी गणपतीला पुढची तारीख दिली नाही, हे महत्वाचं आहे. माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे, पण उशिरा मिळालेला न्यायास न्याय म्हणता येईल का? आता जनतेच्या न्यायालयात त्यांचा निकाल लागणार आहे, असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.